कोल्हापूर शहरात पावसानं जोर धरल्यानं रंकाळा तलावात पाण्याची पातळी वाढली आहे. परिणामी येथील मासेमारी करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सकाळी आणि संध्याकाळी तलावाच्या काठावर मासेमारीसाठी गर्दी दिसून येत आहे. पावसामुळे तलावात पाणी आल्यानं मासे वरती येतात आणि पकडणं सुलभ होतं. त्यामुळे अनेक मच्छीमार संधी साधून मासेमारीसाठी रंकाळ्यावर दाखल होत आहेत. यामध्ये स्थानिकांसह काही बाहेरील मच्छीमारांचाही समावेश आहे.
कोल्हापूर शहरात पावसानं जोर धरल्यानं रंकाळा तलावात पाण्याची पातळी वाढली आहे. परिणामी येथील मासेमारी करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सकाळी आणि संध्याकाळी तलावाच्या काठावर मासेमारीसाठी गर्दी दिसून येत आहे. पावसामुळे तलावात पाणी आल्यानं मासे वरती येतात आणि पकडणं सुलभ होतं. त्यामुळे अनेक मच्छीमार संधी साधून मासेमारीसाठी रंकाळ्यावर दाखल होत आहेत. यामध्ये स्थानिकांसह काही बाहेरील मच्छीमारांचाही समावेश आहे. मासेमारी करताना काही जण जाळीचा वापर करत असून काही जण पारंपरिक काठी सुतळी वापरून मासे पकडत आहेत. तलावाच्या काठावर मासेमारीसाठी गर्दी वाढल्यानं पर्यटकांचीही उत्सुकता वाढली आहे. मासेमारीसाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेतलेली नाही अशी माहिती महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे अशा मासेमारांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.